नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आषाढी एकादशी विशेष आज आपण बनवणार आहोत उपवासाची कचोरी. तर त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत. बटाटे उकडताना शक्यतो त्यामध्ये पाण्याचा वापर न करता उकडा, जेणेकरून ते छान कोरडे तयार होतील. आता यातला आपण अर्धा बटाटा बाजूला ठेवून घेणार आहोत, तो का ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला नंतर सांगेल. आता उर्वरित हे जे बटाटे आहेत ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये किसणीवरती आपण व्यवस्थित हे किसून घेऊया. सर्व बटाटे इथे आपण किसून घेतलेले आहेत. यामध्येच आपल्याला चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला आरारोटची पावडर काढून घ्यायची, कारण का आपण उपवासाची कचोरी तयार करून घेतोय. तर सुरुवातीला इथे मी 3 टेबलस्पून इतकं पीठ यामध्ये काढून घेते. आता व्यवस्थित आपण हे एकजीव करून घेऊया. आपण जशी कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये पाणी जर का कमी असेल तर आपल्याला हे पीठ अगदी कमी लागेल. जर का जास्त ओलसर बटाटे असतील तर आपल्याला पीठ इथे जास्त लागू शकतं. आपण हे फक्त बाइंडिंग पुरतं यामध्ये घालून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये मी अजून 1 चमचा भर पीठ काढून घेते. छान आपण हे मळून घेऊया. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. हातावरती मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेलाचा हात लावून थोडंसं हे आपण मळून घेऊया. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. आता आपण कचोरीसाठी लागणारं स्टफिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी ओला नारळ खवून घेतलेला आहे 1 वाटी. एका बाउलमध्ये आपण हा सर्व काढून घेऊया. यामध्येच आपल्याला चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा टीस्पून जिरं मी मिक्सरला बारीक फिरवून घेतलेला आहे, हे सुद्धा काढून घेऊया. इथेच 2 टेबलस्पून इतका शेंगदाण्याचा कूट भाजून घेतलेला आहे आणि 1 टेबलस्पून इतक्या किशमिश आणि 1 टेबलस्पून इतके काजू बारीक चिरून घेतलेले आहेत. यामध्येच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेऊया. 1 टीस्पून इतकी पिठी साखर, अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आपण मगाशी जो अर्धा बटाटा ठेवून घेतलेला तो आपल्याला यामध्ये बारीक किसून घालायचा आहे. बटाटा इथे आपण किसून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे आपलं स्टफिंग बनवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपल्याला कचोरी किती छोटी किंवा मोठी हवी आहे त्यानुसार आपल्याला याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व गोळे तयार करून घेऊया. इथे आपले सर्व गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण लगेचच कचोरी तयार करायला घेऊया. यामधलं आपल्याला थोडंसं मिश्रण हातावरती काढून घ्यायचं आहे आणि याचं असं चपटी एक पारी तयार करून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने. आणि आपण जे स्टफिंगचे बॉल तयार करून घेतलेले ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने असे प्रेस करत हे पूर्ण बंद करून घ्यायचं आहे. हातावरती आता आपण थोडंसं असं जसं लाडू आपण प्रेस करून घेतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि असं गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा मस्तपैकी इथे आपली कचोरी बनवून तयार झालेली आहे. इथे मी थोडंसं अरारोटची पावडर घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला थोडासा असा घोळवून घ्यायचा आहे जेणेकरून व्यवस्थित हे त्याला बाइंडिंग येईल आणि तेलामध्ये जेव्हा आपण तळू तेव्हा एकमेकांना चिकटली जाणार नाही. आता आपण याच पद्धतीने सर्व कचोरी तयार करून घेऊया. इथे मी 5 ते 7 कचोरी तयार करून घेतलेली आहेत. आता आपण ह्या तळून घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये तेल मी मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता एक एक करून आपण कचोरी तेलामध्ये सोडून घेणार आहोत. गॅस इथे आता आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी 3 ते 4 कचोरी यामध्ये काढून घेते. गॅस आता आपण मीडियम करून घेतलेला आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला कचोरी तळून घ्यायची आहे. पण सुरुवातीला अर्धा ते 1 मिनिटासाठी आपल्याला अजिबात चमचा लावायचा नाहीये. साधारणतः अर्धा मिनिट झालेला आहे. इथे मी एक छोटा चमचा घेतलेला आहे आणि चमच्याने आपल्याला अलगद फक्त असं कढईमध्ये चमचा फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून कचोरी अगदी सर्व बाजूने व्यवस्थित तळली जाईल.
चमच्याने आपण एकसारख्या हलवत मीडियम गॅसवरती कचोरी छान तळून घेतलेली आहे. हे बघा, कलर सुद्धा अगदी मस्त आलेला आहे. आता आपण गॅस बारीक करून घेऊया आणि कचोरी तेलामधून काढून घेऊया. तेल आपल्याला थोडंसं निथळवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त इथे आपली कचोरी तयार झालेली आहे. उर्वरित सर्व याच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. इथे आपल्या सर्व कचोरी तळून तयार झालेल्या आहेत. आपण जे साहित्य घेतलेलं त्यामध्ये 12 ते 13 कचोरी तयार होतात. आता आपण यासोबत खाण्यासाठी एक चटणी तयार करून घेणार आहोत. इथे मी एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये ओला नारळ खवलेला घ्यायचा आहे अर्धा कप. यामध्येच 3 टेबलस्पून इतके भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. 1 टीस्पून साखर, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून जिरं, चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे. एक मूठभर कोथिंबीर आणि 1 टेबलस्पून इतकं दही काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला गरजेपुरतं पाणी काढायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. आता आपण ही चटणी अगदी बारीक मिक्सरला वाटून घेणार आहोत. जमेल तितकी बारीक आपण चटणी ही वाटून तयार करून घेतलेली आहे. इथे आपली चटणी सुद्धा तयार आहे आणि कचोरी सुद्धा. आता आपण पटकन याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली उपवासाची गरमागरम कचोरी बनवून तयार झालेली आहे. एकादशी असो, chaturthi असो किंवा आणखीन कोणता उपवास, आणि मी तर म्हणते उपवासच हवा असं कुठे आहे. उपवास जरी नसला तरी नाश्त्यासाठी वेगळा असा झटपट तयार होणारा पदार्थ म्हणजे उपवासाची कचोरी. ही तुम्ही एकदा तरी घरी नक्की बनवून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.